पूनम. मला आवडलेल्या पुस्तकाबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे सापळ्यात सापळ्यात अडकलेला कोल्हा. ह्याचे प्रकाशन आहे सरस्वती पब्लिकेशन हाऊस. या पुस्तकाची किंमत आहे पंधरा रुपये. या पुस्तकाचे पृष्ठसंख्या आहे बत्तीस. या पुस्तक मुखपृष्ठावर चित्र दिलेले, एक कोल्हा सापळ्यात अडकलेला आहे आणि एक कोंबडी त्याच्याजवळ आलेली आहे. या पुस्तकाच्या मलपृष्ठावर काही पुस्तकांचे नावे दिलेले. या पुस्तकामध्ये पहिली कथा आहे सापळ्यात अडकलेला कोल्हा. ह्याच्यामध्ये एक कोल्हा शेतकऱ्याच्या सगळ्या कोंबड्या खात होता, म्हणून शेतकऱ्याला त्याच्यावर शक झाला आणि तो एकदा तर रात्री बघत बघितलं की कोल्हा तर माझ्या सगळ्या कोंबड्या खात आहे. मग त्याने नाही का सापळा लावला आणि त्या सापळ्यामध्ये रात्री कोल्हा आला आणि त्याच्यामध्ये अडकला. तो कोल्हा कोंबडी त्याच्याकडे एक कोंबडी आली. ती तो म्हणाला, कोंबडी मला सोड. मग कोंबडी सोडत नाही. ते म्हणते, मी शेतकऱ्या दादाकडे चालले. मग ती शेतकरी दादाकडे जाते. शेतकरी दादाला म्हणते, शेतकरी दादा, कोल्हा सापळ्यात अडकला आहे, तुम्ही जा. मग तो शेतकरी काठी घेतो, त्या कोंबड्याकडे जातो आणि तो कोंबडा त्या त्या शेतकरी त्या कोल्हाला मारून टाकतो. हे पुस्तक जसं मला समजलं तुम्हाला पण समजेल. तुम्ही पुस्तक हे नक्की वाचा. धन्यवाद.